नमस्कार. दिग्रसकरांची गादी पुढे जाऊन कोण चालवणार यावरून आता दिग्रसकरांच्या वाड्यात मोठ्याबाईंच्या विरोधात खूपच गदारोळ चाललेला असतो. अधोक्षजने स्पष्टपणे स्वतःच्या आईला म्हटलेलं असतं, आई, या विषयासंदर्भात माझ्याशी कोणताही विषय काढू नकोस, कारण आपल्या घराण्याची गादी मला चालवण्याची इच्छा नाही आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज असं काय करतोयस तू? तुझ्या लक्षात कसं येत नाही? हा मान आहे मान, आणि तो आपल्याच घराण्यात कायम टिकला पाहिजे. तुला असं वाटतं का आपला हा मान आत्तापर्यंत आपण टिकवत आलो, यापुढे तो दुसऱ्या कोणाच्या हातात जावा? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे, कारण मला पुढे जाऊन ही गादी चालवताच येणार नाही आहे, तर मी का या भानगडीत पडू? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, माझी इच्छा आहे ना म्हणून तू हा मान स्वीकार, आणि मला खात्री नाही तर 100% विश्वास आहे की तू अगदी निमूटपणे हा मान पुढे जाऊन चालवशील. त्यावर अधोक्षजने मोठ्या बाईंशी बोलणं टाळलेलं असतं आणि तो तिथून बाहेर पडलेला असतो. आता मागून व्यंकट भाऊजी थेट मोठ्या बाईंना म्हणत असतात, वहिनी काय चालवले तुम्ही? ज्याच्या मनातच नाहीये त्या व्यक्तीच्या खांद्यावर तुम्ही एवढी मोठी जबाबदारी टाकणार आहात का? अधोक्षजने स्पष्टपणे तुम्हाला सांगितलंय की त्याला हा गादीचा मान नकोय, तर तुम्ही त्याचा विचार मनातून काढून टाका आणि अशा योग्य माणसाच्या ही गादी द्या की तो सगळं काही हातभार लावू शकतो. अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी तुम्हाला म्हणायचं काय आहे? तुम्हाला गोपाळचं नाव सुचवायचं आहे का? त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी अहो काय बोलताय तुम्ही? खरंच तुम्हाला वाटतं गोपाळ आपल्या घराण्याची गादी चालवू शकतो म्हणून? अहो त्याने त्याची वेगळी लाईन स्वीकारली आहे, तो डॉक्टर आहे आणि डॉक्टरकीच त्याला आता पुढे जाऊन चालवायची आहे ना? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मग तुमचा नेमका रोख आहे कोणाकडे? अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, जे विठुरायाच्या मनात तेच होणार, तुम्ही आम्ही काय विचार करणार? असं बोलून व्यंकू महाराज तिथून बाहेर पडलेले असतात. आता मोठ्या बाईंचा जावई मोठ्या बाईंना म्हणत असतो, सासूबाई मला असं वाटतंय तुम्ही एक काम करा, तुम्हाला स्पष्टपणे ही गादी आपल्याच घराण्यात कुणीतरी चालवणारा हवा आहे ना? मग मी काय बाहेरचा आहे का? मीही चालवू शकतो ना? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, स्वतःकडे पाहिलं का आधी? तुम्हाला कीर्तनातलं काय येतं हो? तुम्हाला फक्त काड्या लावण्याची कामं येतात, त्यावर आता मोठ्या बाईंना थेट जावई म्हणत असतो, सासूबाई तुम्हीच जर असं मला खालच्या दर्जाची वागणूक देत असाल तर इतरांनी मला अशा प्रकारची वागणूक दिली तर तुम्ही त्यांच्यावर चिडू नका. त्यावर मोठ्या बाईंना कळून चुकलेलं असतं आपण जावयाशी नीट बोललं पाहिजे. आता आपण पाहतोय रात्रीची वेळ असते, सगळेच झोपलेले असतात आणि त्याच वेळेला आता इंद्रायणीला जाग आलेली असते. इंद्रायणी स्वतःशी बोलत असते, अचानकपणे इतक्या रात्री मला जाग का आली असेल म्हणून ती आता उठून बसते. तर समोरच विठू पंढरपूरकर तिच्या समोर उभा असतो आणि लगेचच आता इंद्रायणी बोलू लागते, अरे तू विठू इथे पण? त्यावर लगेचच आता विठू म्हणत असतो, हो मला हवं तिथे मी कधीही पोहोचू शकतो. आता मला माहिती आहे तुझ्या मनात नक्कीच विचारांचं मोठं संकुल चाललं आहे. त्यावर इंद्रायणी म्हणत असते, अगदी बरोबर बोलतोयस तू, काय करू काय नको काहीच कळत नाहीये. अधोक्षजला समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण तोही ऐकत नाहीये. त्यावर विठू पंढरपूरकर म्हणत असतात, हे बघ इंद्रायणी, एकच गोष्ट लक्षात ठेव, जी गोष्ट अधोक्षजच्या हातून होणार नाहीये तर ती गोष्ट तुझ्या हातून होणार असेल तर. हे वाक्य ऐकल्यावर इंद्रायणी म्हणत असते, म्हणजे? त्यावर विठू पंढरपूरकर म्हणत असतात, काय ना मला 100% माहिती आहे आणि खात्री देखील आहे, येत्या काळामध्ये तुझ्या खांद्यावर खूप मोठी जबाबदारी असणार आहे आणि तू अगदी योग्य रीतीने ती पारसुद्धा पाडशील. त्यावर आता इंद्रायणीला नेमकं कळत नसतं की विठू पंढरपूरकरला नेमकं काय सांगायचं आहे. आणि अशातच अधोक्षजला जाग येते. त्यावेळेला अधोक्षज म्हणत असतो, काय गं इंदू कोणाशी बोलतेस? आणि त्यावेळेला विठू पंढरपूरकर तिथून गायब झालेला असतो. इंद्रायणी स्वतःशी बोलते, नक्कीच विठू पंढरपूरकरचा हा मला कोणता तरी वेगळाच चांगला संकेत असावा. आता दुसरा दिवस असतो, थेट पुन्हा एकदा गादीवरून गदारोळ चाललेला असतो. त्याच वेळेला अधोक्षज म्हणत असतो, या गादीचा मान एकाच व्यक्तीला पटकावता येईल जो चांगल्या प्रकारे करू शकतो कीर्तन, लोकांच्या मनात ज्याच्याविषयी असेल स्थान श्रद्धा, तोच व्यक्ती या गादीचा मानकरी ठरेल. आणि अशातच आपण पाहतोय आता इंद्रायणीला आठवलेलं असतं विठू पंढरपूरकरने आपल्याला काल काहीतरी सांगितलेलं आहे. आणि अशातच आता विठूच्या वाडीत छान असं कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित आलेला असतो आणि तिथे प्रमुख पाहुणी म्हणून इंद्रायणीने स्वतःच्या वतीने छान असं कीर्तन केलेलं असतं आणि त्या कीर्तनानंतर तिचा खूपच मोठा गवगवा झालेला असतो. आणि अशातच आता तिथे मोठ्या बाईंना नकळतपणे असं बोलून जावं लागतं की खरंच आमच्या घराण्याची गादी चालवणारा योग्य व्यक्ती म्हणजे एकच आहे, ती म्हणजे इंदू इंद्रायणी अधोक्षज वाडीकर. हे नाव ऐकल्यावर मात्र आता इंद्रायणीला खूपच बरं वाटतं. तिलाही कळून चुकलेलं असतं मोठ्या बाईंच्या तोंडून जर हे नाव निघालं आहे तर ते विठू पंढरपूरकर म्हणजे विठुरायानेच वधून घेतलं आहे. आणि अशातच आता शेवटी इंद्रायणीला दिग्रसकरांच्या गादीचा मान हा मिळालेला आहे. अधोक्षजने इंद्रायणीला उचलून घेतला आहे आणि अक्षरशः गावातल्या लोकांनी तिची मिरवणूक काढलेली असते. खूपच चांगला सोहळा ठरलेला असतो. अशातच आपण पाहतोय आता मोठ्या बाईंना जेव्हा कळून चुकतं की आपल्याच तोंडून इंद्रायणीचं नाव बोललं गेलं आहे, मोठ्या बाईंना खूपच मोठा झटका बसतो. ते स्वतःशी बोलत असतात, हे कसं शक्य आहे, मी इंद्रायणीचं नाव कसं काय सजेस्ट करू शकते? इंद्रायणी तर मला माझ्या समोर देखील नको हवी असते. मग आपल्या घराण्याचा वारसा चालवण्यासाठी इंद्रायणीचं नाव माझ्या मुखातून आलंच कसं? इकडे आपण पाहतोय आता विठू पंढरपूरकर सगळं काही पाहत असतात आणि ते स्वतःशी बोलत असतात, मोठ्या बाई तुम्हाला अजून माहिती नाही, तुमच्या तोंडून वधवायचं असेल तर आम्ही काय काय वधवून घेऊ शकतो. आणि अशातच आता विठू पंढरपूरकर मिरवणुकीच्या ह्यात सहभागी झालेले असतात. ते फक्त आता इंद्रायणीला दिसत असतात, बाकी सगळे नाचत असतात, गात असतात. पण इंद्रायणी मागतं विठू पंढरपूरकडे पाहून हात जोडून म्हणत असते, विठू पंढरपूरकर मला माहिती आहे तू सदैव माझ्या पाठीशी आहेस आणि असाच कायम पाठीशी राहशील अशी मला अपेक्षा आहे, आशा आहे. त्यावर लगेचच आता विठू पंढरपूरकरने तिथूनच इंद्रायणीला आशीर्वाद दिलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी ठरल्याप्रमाणे पुन्हा एकदा दिग्रसकरांच्या गादीचा मान हा इंदूकडे आलेला आहे आणि इंदू तो चांगल्या रीतीने पार पाडेल. त्यामुळे आता अधोक्षज हा खूपच खुश आहे. व्यंकू महाराज तर कमालीचे खुश असतात, कारण त्यांना कळून चुकलेला आहे त्यांची शिष्या जिला त्यांनी लहानापासून मोठं केलं, त्यांना गुरु चांगला मिळाला म्हणून चांगले धडे दिले. त्यामुळे आता व्यंकू महाराज देखील खूप खुश असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येत्या काळामध्ये आपल्याला काही वेगळं किंवा नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.